ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी मागण्यांसाठी उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्या मुंबईतील बंगल्याला घेराव घालणार. चोवीस नऊ दोन हजार चोवीस ग्रामपंचायत का कर्मचाऱ्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांच्या मुंबईतील बंगल्यावर घेराव आंदोलन. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार गिरीशजी महाजन, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर न झाल्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांच्या मुंबई येथील बंगल्यावर घेराव आंदोलन करण्याबाबत. राज्यातील सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ व ग्रामसेवक आणि ग्रामविअ यांचे पदनाम पंचायत अधिकारी करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल शासनाचे मनापासून अभिनंदन. परंतु राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतींमध्ये काम करीत असलेल्या सुमारे साठ हजार कर्मचाऱ्यांचे वेतनाचा प्रश्न मागील वीस वर्षांपासून प्रलंबित आहे. सतत दोन वर्षापासून आश्वासन देऊनही न्याय न मिळाल्यामुळे राज्यातील सुमारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांत तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. करिता सोमवार तीस नऊ दोन हजार चोवीस, मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस सोमवार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस व मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे मुख्यमंत्री यांचे सागर पर्णकुटी व ग्रामविकास मंत्री यांचे सेवा सदन या बंगल्यावर राज्यातील तीस जिल्ह्यातून दहा हजार ग्रामपंचायत कर्मचारी घेराव आंदोलन करणार आहेत. याकरिता आमच्या खालील मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेऊन मंजूर कराव्यात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न प व जिल्हा नगर परिषद व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन लागू करण्याबाबत, किमान वेतनाच्या अनुदानाची एकोणावीस महिन्याची थकीत रक्कम एरियस शासनाने मंजूर करूनही अद्याप मिळालेला नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतनाबाबत असलेली वसुलीची अट रद्द करण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात सुधारणा करण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचारी दहा टक्के आरक्षणानुसार भरती करत असताना दरवर्षीचे रिक्त पदावर अनुकंपाचे धर्तीवर करण्यात यावी. तसेच महत्त्वाचे चौथी सही जिल्हा परिषदमध्ये नियमित व एकाच नियमाच्या आधारावर करण्यात यावी इत्यादी मागण्या घेऊन आझाद मैदानावर हजारो कर्मचारी आंदोलन करीत होते. आपणास नम्र विनंती की वरील मागण्यांच्या बाबतीत शासनानं त्वरित निर्णय घेऊन मान्य मागण्या मंजूर करण्यात यावा करिता सादर आपली विनंती. दिलीप डिके, विकास भोईर, काझी अल्लाउद्दीन, गिरीश दाभडकर उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सरचिटणीस नारायण हांडे पाटील नारायण होंडे पाटील, दत्तात्रय भोरे, सपनाताई गावंडे, अशोक कुथे, नागसेन खंडारे उपाध्यक्ष, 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 सचिव, सहसचिव जयदेव अंबुलकर वि अध्यक्ष नागपूर, एकनाथ कीर्तिकर वि अध्यक्ष मराठवाडा, मंगेश ढोरे अध्यक्ष अमरावती, नामदेव पावशे वि अध्यक्ष नाशिक, दिगंबर सोनटक्के राज्य संपर्कप्रमुख, संतोष शिंदे सचिव मराठवाडा, यशवंत इंगळे सचिव अमरावती, आत्माराम घुने सचिव नाशिक, अभय वसंत अभय सावंत सचिव कोकण, अतुल बडे सचिव नागपूर, सतीश पाटील राज्य संघटक, वसंत माने राज्य सदस्य इत्यादी मान्यवरांच्या सहीने शासनास पत्र सादर केले आहे. प्रतिलिपी माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन, माननीय प्रधान सचिव ग्रामविकास अधिकारी, माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सर्व पोलीस अधीक्षक, सर्व जिल्हा इत्यादी अधिकारी यांना माहिती माहितीस्तव पत्रानं कळविलेलं आहे.
आपण जर घरी गेलो मित्रांनो, आज नाही पाच वर्ष आपल्याला हा तळतळाट भोगावा लागेल. तेव्हा लक्षात असू द्या, कुणी घरी जाऊ नका. आज.